मित्रांनो, आपण बारशिंगे गावातून बाहेर वस्तीवरती आलोय. बाबांचं घर मला काय सापडत नाही. तर आता इथं दोन चार माणसं चालले आहेत, त्यांना विचारू आजोबांचं घर वस्ती कुठे आहे? तर ते आपल्याला सांगतील, त्यांच्यापर्यंत पोहोचतोय मी आता.
जय आदिवासी. बरं, मी इकडे आलोय. चंद्रभैर बाबांचं घर कुठे आहे म्हणलं? हे समोरचं होय. अच्छा, मी अकोल्यातून आलो होतो. बाबांचं खूप मोठं कार्य आहे. तर आज ते दोघं ह्या ठिकाणी थांबतात. तर मला कळत आहे ते गाणे म्हणतात, खूप मोठं त्यांचं कार्य समाजासाठी. तर मला एक आणि वयस्कर लोक दोघं आणि मी वयस्कर लोकांचे व्हिडिओ काढतो. तर मी आपल्या सोनशी गावामध्ये बारशिंगमध्ये आलो, तर मला कळलं काय हे राहतं. म्हणजे चला, हे त्यांचं घर ना. चला, ते माहिती द्या. धन्यवाद बरं का. चला चला, आता आपण चंद्रबाबा भोईरेंच्या घराकडे चाललो आहोत. ते त्यांचं घर बघा, ही इकडे त्यांची शेती, ही भात शेती या ठिकाणी <clears throat> बघा, हे किती सुंदर वातावरण आहे. आणि ह्या जंगलात आपले चंद्रबाबा भोईर बाबा आणि आजी ह्या ठिकाणी राहतात. आज आपण त्यांच्याकडे भेटायला चाललो आहे. आणि मी व्हिडिओ करत असताना वयस्कर लोकांचे व्हिडिओ करत असतो, त्यांच्या भीतीगाठी घेत असतो, त्यांच्याबरोबर पोहोचत असतो. आज त्यांचं 80, आजीचं वय 80 आणि बाबांचं वय एक 90 वर्षाचे. आज हे दोघं हे करतात, स्वतःचं कामं करतात, शेती करतात. बघ एवढं परिसर त्यांनी फुलं आणि त्यांच्या घराकडे आज मी चाललो आहे भेटी घ्यायला. <clears throat> तर बघा इथं हे आलोय. हे गाय बघा, ही गाय बी ते सांभाळतात, हे यांच्याकडे आले. चल हा बघा, आता इथं दोघं इथं बसलेले आहेत. हे आजी आमच्या, आजी जे आले असेल, हे बघा आजी, बाबा आता रस्त्यातच भेटले बाबा. आता आजोबा तर ह्या ठिकाणी भेटले, चंद्रबाबा भोईर. तुम्हाला भेटायसाठी मी बघा अकोल्यावरून आलोय.
बरं.
कसं काय तब्येत वगैरे बरी आहे काय?
बरी आहे.
हा, बघा हे इगतपुरी तालुक्यात हे बारशिंग ह्या गावचे बाबा आहे. तर ते बाबा गाणे बी खूप भारी म्हणतात आणि 1905 ते जुन्या काळातली 11वी खूप त्यांनी हे नोकरी थोडीशी केली आणि त्या बँकेचे हे पतसंस्थे काय पतसंस्थेचे सचिव बी होते.
सहकार खाते, पतसंस्थेचे.
आणि आता निवृत्तीच्या काळात आपले ते शेत करतात. त्या रानात दोघंच आजी आजोबा राहतात. आज भेटायला ते काय कळसुबाई गाणं म्हणले तेवढं म्हणून दाखवत नाही.
हा. कळसुबाईच्या पोटी जन्म घेऊन चालीस कुठे सुंदरा, तुझ्या उशाला बसले शिखर कळसुबाई मानाचा तुरा. हे राजी गजी जी गजी, खांद्यावरती बसली गावे वासाळी खडके दिंदोरा, समोर दिसतो डोंगर भैरीनाथाचा सहारा पुरा. पंधाऱ्याने लिहिली चिठ्ठी पोचली सोनूची माय धरा. हे राजी गजी जी गज, तुझ्या कृपेने जगली गावे टाक्या सडा, आणि कुशीत जन्मले सर्व तीर्थ हा महाराष्ट्राचा तुरा. ए राजी गजी जी ग हा.
हा बघा, बाबांनी किती सुंदर गाणं म्हणलं. आपल्या कळसुबाई या सगळ्या या त्यांनी गाण्यात उल्लेख केला. असे आपले आता तरुण पोरं काही म्हणणार नाही. या जुन्या काळातल्या बाबांनी गाणं म्हणलं, खूप भारी. आणि याच्या व्यतिरिक्त काय म्हणजे तुम्ही अजून काहीतरी गोष्ट बी सांगितली, काय बोलत होते ना?
म्हणजे थोडं जुना काळ कसा होता, आत्ताचा काळ कसा आहे याच्याबद्दल थोडं सांगा तरुणांना मार्गदर्शन.
जुन्या काळामध्ये माणुसकी होती.
हम्म, हम्म,
आताच्या काळामध्ये माणुसकी नाही अजिबात. कोणी कोणाला ओळखत नाही, बहीण भावाला ओळखत नाही, भाऊ भावाला ओळखत नाही.
हम्म, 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 हम्म,
आमच्या टायमात तसं नव्हतं. आमच्या टायमामध्ये सगळ्यांना एकमेकाचं सहकार्य, एखाद्याचं काम अडलं तर मदत म्हणून करून द्यायचे.
हम्म, हम्म,
आता कोणी जवळची सुद्धा माणसं पैसे मागतात.
हम्म.
म्हणजे इतका काळामध्ये बदल झालेला आहे बाबा.
बरोबर. म्हणजे पैसा आला पण ते प्रेम राहिलं नाही. तर तुमच्या काळात पैसा नव्हता पण प्रेम होतं एकामेक माणसाने.
प्रेम राहिलं नाही, प्रेम होतं.
आणि <clears throat> मग मी तसंच केलंय आपल्या मला माणसं कमवायची आणि जुन्या लोकांबरोबर भेटायचे. तर मी आल्याबद्दल तुम्हाला कसं वाटलंय?
खूप आनंद वाटला बाबा, तुम्ही आम्हाला भेटले आणि बाकीच्या माहिती दिली, फार आनंद वाटला तुमचा.
हम्म. बरं. आणि आजी कुठे आहे?
आजी
हे बघा आजी आहेत. आजी ह्या आजी आजी हे बघा हे बसलेले आहेत. आजी या दर्शन द्या, दर्शन द्या पहिलं.
हा. या बाबा.
हां उठा.
येऊ दे तुझ्या हाताला ये.
हा मग आता आजी बघा हे जुन्या काळचे लोक कसे भेटत होते, कसे गळेभेट घ्यायची, आपुलकीने विचारपूस करायची, ही आता कमी होत चालली.
ये.
आता ही मी आमच्या आजी तर पहिल्याच वार, पण ह्या आजी मला त्यांच्याबद्दल खूप ऐकलं होतं. आणि म्हणजे आजीचा विशेष तर माझ्या अकोले तालुक्यात त्यांचं माहेर आहे. माहेर कुठं आलं आजीचं?
चाकरवाडी.
साखर भांगरे घरातले. आणि ते आजी ह्या ठिकाणी त्यांनाही बरं वाटलं का अकोल्यात एक माझा नातू आणि मी आजी तुला भेटायला आलोय. <laughs> म्हणजे गळेभेट मुक्का घे माझा. बघा आता हे प्रेम असतंय <laughs> हे असं म्हणजे हे प्रेम आणि पुढच्या पिढीला हे प्रेम भेटणार नाही.
कशाला आवड आहे.
आणि हे प्रेमाचं आपण भुकलेलं प्रत्येकाने आणि प्रत्येकाने काही विचारायचं आणि कोणाला काही अपेक्षा नसते, पण दोन शब्द प्रेमाने बोलता आज किती आनंद वाटतो नाही. आता मी कुठं पण तुमचं एक माहिती भेटली, रंजना ताई शिव असेल त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलो. इथं दाव्यासाठी आलो होतो, तर चला म्हणलं आजी आजोबांना भेटून जाऊ. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की आजी आजोबा हे जंगलात स्वतःचं घर आहे, पण कोणाचं अवलंबून नाही. या वयात 80 वर्षाचं वय आजीचं, बाबांचं 85 वर्षाचं वय आहे, तर हे स्वतःचे स्वतः कामं करतात. म्हणजे स्वयंपाक करण्यापासून शेताचं हे काम करण्यापासून 4-5 जनावरे तरी हे करतात. म्हणजे यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. आणि बाबा एवढं कसं करता शक्य तुम्ही दोघंच आजी आजोबा? आराम करायचा टाईम आहे तुमचा आता ना.
नाही, पण ते पूर्वीपासून वळण पडलेलं आहे शरीराला, काय वाटत नाही आम्हाला त्याचं.
हम्म. हम्म.
आम्ही करतो, आम्ही स्वतःहून करतो ते.
बरं. बघा मुलांनो, सगळ्या मित्रांनो, माझ्या जो व्हिडिओ बघत असाल, या 80-85 वर्षाचे आजी आजोबा आजही कोणावर अवलंबून राहतात, स्वतः स्वतः काम. तुम्ही शिका. आज आपण शहरात बघतो एवढे वयस्कर लोक नसतात तर त्यांना नोकर चाकर, तर या व्यक्तींना कुठल्या नोकर चाकर स्वतः शेतात आजी आजही भात लावायचं काम करतात. तुम्ही आज भात लावायला जातात, घरातलं स्वयंपाक आजीने आता म्हणजे सगळं ते बघा त्यांचं घर दाखवणार आहे थोडंसं. बस चला आजी, आता त्यांचं म्हणजे कसे राहतात हे तुम्हाला कळेल.
पुढं एकदम.
दीदी, तू पुढे जाय.
हे बघा ते हे जनावर आहे त्यांच्या घरामध्ये. म्हणजे आमच्या आदिवासी जे घर असतं त्याच्यामध्ये हे जनावर बांधले आणि त्याच्या आतमध्ये ते राहतात. आता आपण त्यांच्या घराकडे निघालो आहे. बघा इकडं आपण आलो. हे बघा हे पिल्ल आणि म्हणजे किती जनावर, किती जनावर आहे आजी तुमच्याकडे?
दोन.
दोन आहे हा.
आणि दोन, आता हे चार झाले.
आणि बघा आपण या आजीच्या घरात आलोय. बघा हे आजीचं घर सगळं सगळं दाखवा का. इथं हे दोघं आजी आजोबा ह्या ठिकाणी राहतात. बघा. आणि इथं आणि हे चुली वगैरे दाखवा, जुन्या काळात ह्या चुली आहे. बघा त्याच्यात आता आजीनं दूध बीत तापवलं, स्वयंपाक आजीनं म्हणजे तिला माहीत झालं किंवा नाही, तिनं माझ्यासाठी स्वयंपाक सुद्धा केलाय. अगदी बरं वाटलं आजी तुझ्या का आलो आणि अगदी. आणि मला असं वाटलं माझ्या अकोले तालुक्यातील आजोळी माझे आजी आजोबांना भेटायला आलो. आणि आता जो आपण आजी आजोबांना भेटलो, हे पुढच्या पिढीला आजी आजोबांचे प्रेम नाही भेटणार. आता मित्रांनो आपण आजी आजोबांच्या सहवासात राहा, की आजी आजोबांना भेटा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारा. अगदी हे म्हणतात ना दुधावरची साई, तसे ते आजी आजोबा असतात. आजी आजोबांना भेटून मला खूप आनंद झाला. खूप खूप म्हणजे काय शब्दच नाही. ओके.